आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ग्रामीण विकासाच्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी जर कुठल्या गोष्टीची असेल तर ती शेत रस्त्यांची मागणी आहे. panand raste हे सगळीकडे मागितले जातात आणि म्हणून आपण हा निर्णय केला की या पाच वर्षामध्ये एकही पांदन रस्ता सोडायचा नाही, शंभर टक्के panand raste आपल्याला बनवायचे आहेत. आपण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात एक समिती तयार केलेली आहे, ज्या समितीचा लवकरच अहवाल येईल आणि या समितीच्या अहवालाच्या आधारावर आपल्या शंभर टक्के panand raste आता आपण त्याचं अतिक्रमण मोकळं करणं सुरू केलेलं आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन केलेलं आहे, त्याचं मार्किंग केलेलं आहे आणि शंभर टक्के हे panand raste चांगल्या क्वालिटीचे panand raste हे तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. एवढंच नाही तर आपण हाही निर्णय घेतलेला आहे की हजार लोकसंख्येचे जे गावं असतील त्या प्रत्येक गावापर्यंत जो प्रमुख रस्ता आहे, जिल्ह्याचा जो प्रमुख रस्ता आहे किंवा जिल्ह्याचं जे मुख्यालय इथनं जाणारा रस्ता आहे, हजार लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आणि याकरता अठरा हजार कोटी रुपयाची योजना ही आपण सादर केली आहे. ती आपण वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक या दोघांकडनं आपण मंजूर करतोय. परवा मी त्या संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक देखील केली आणि आपल्या केंद्रीय मंत्री Nirmala Sitharaman यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारे या बँकांकडनं तो प्रस्ताव मंजूर आलाय. आता भारत सरकार त्याला मान्यता देईल आणि मग त्यानंतर हे काम आपण सुरू करणार आहोत.